आमचा आदर्श कोण आहे? आ आमचा आदर्श दादा तो आहे. आमचं जीवन, तरुणाईचं जीवन कुठपर्यंत? तरुणाईचं जीवन आज आमच्या मायबापानं इथं पाठवलं, आज आमच्या मायबापानं इथं पाठवलं, कसं तरी यायचं, सर म्हणते त्याप्रमाणे उठायचं, अभ्यास करायचा आणि दादा कसं तरी जीवन जगायचं. याला जगणं म्हणत नाही. जा म्हणजे जन्मणे, मा म्हणजे मरण. त्याच्या मनाला लहानसानं नखरे करू नको, पण आपलं आयुष्य नखरे केल्याशिवाय राहत नाही. आमचं आयुष्य कशात गेलाय? आमचं आयुष्य व्यस्ततेमध्ये गेलाय दादा. आम्ही आमचा किती वेळ कोणासाठी देतो हे फार महत्वाचं आहे. आयुष्यात प्रत्येकाचा वेळ प्रत्येकासाठी असते, पण आयुष्यातला योग्य वेळ योग्य ठिकाणी व्यक्त झाला पाहिजे, नाही तर अयोग्य वेळी अयोग्य ठिकाणी शिक्षा घेण्याची पाळी येते. हो, योग्य वेळ असला पाहिजे. आपल्या आयुष्यातला योग्य वेळ आहे आणि त्या योग्य वेळाचं दादा अनुकरण कसं करायचं? दादा गर्गसंहितेमध्ये वर्णन आहे, पुनर्वित्तम पुनर्वित्तम पुनर्भार्या पुनर्मये यातत् पुनर्लभ्यम ना शर्र पुनः पुन्हा. पुनर्वित्तम, लोकांकडे पैसा आहे की ठेवा कुठं समजत नाही, पण तो धनवान असेल तो कुलवान, गुणवान आणि शिलवान असेल असं अजिबात होत नाही. काल परवा आमचे सचिन भाऊ आहे, सचिन भाऊ सोबत मी अयोध्येला गेलो होतो. अयोध्येला गेलो सर, फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये राहिलो. ज्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये असतो तिथं बाथरूम असते, त्या बाथरूम मध्ये चार पाच रंगाचे shampoo, conditioner, skin care, health care असते. तीन दिवस त्या हॉटेलमध्ये राहिलो. तिसऱ्या दिवशी जेव्हा हॉटेल सोडत होतो तेव्हा सचिन भाऊ म्हणत होते, सोपान दादा तीन दिवस जे डोक्याले लावायचं होतं म्हणे ते तुम्ही अंगाले लावत होते म्हणे. दादा धनवान जरूर होतो पण गुणवान नव्हतो दादा. या जगतामध्ये, या महाराष्ट्रामध्ये निस्वार्थ भावाने दादा धनवान, गुणवान आणि शिलवान तरुणाई घडवायचं काम टायगर अकॅडमी करते दादा. आमचे हर्षद सर करते. हर्षद सर साठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. अरे समाजासाठी जगाव कसं? धनवान भरपूर लोक आहे, पण गुणवान, शिलवान आणि कुलवान लोकांची फॅक्टरी निर्माण करण्याचं दादा एकमेव साधन असेल तर ते टायगर अकॅडमी आहे. इथं पैसा कमावणं शिकवत नाही, इथं माणूस कसा घडवायला पाहिजे हे फार शिकवल्या जातं. पुनर्वित्तम, लोकांकडे खूप पैसा आहे. पुनर्वित्तम पुनर्मित्रम, मित्र कोटपर्यंत आहे तुमचे, जोपर्यंत तुमच्या खिशात पैसा आहे तोपर्यंत. आपल्या आयुष्यात मित्र कसा असला पाहिजे, आपल्या आयुष्यात मैत्रीण कशी असली पाहिजे. जो मित्र मैत्रीण व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम वर स्टोरी टाकते तो तुमचा मित्र नसला पाहिजे हो. ज्या मित्राले आपली अख्खीच्या अख्खी स्टोरी माहित असते तो तुमचा मित्र असला पाहिजे दादा. आणि प्रत्येकाच्या आयुष्यात आणि प्रत्येकाच्या आयुष्यात एक तरी दलिंदर मित्र असला पाहिजे. त्या दलिंदर मित्रानं आपण किती टेन्शन मध्ये असो, त्या दलिंदर मित्रानं म्हटलं पाहिजे, चालले का लोड नको घेऊ, चहा प्याले जो म्हणणारा आयुष्यात एक तरी दलिंदर मित्र असला पाहिजे. तुमचा मित्र पोरीच्या गोष्टी करणार असला पाहिजे हो. तुमचा मित्र तुमची आर्थिक प्रगती कशी होईल हे बोलणारा मित्र असला पाहिजे. तुमचा मित्र बाहेर गेल्यावर मिस you म्हणणारा मित्र नसला पाहिजे. तुमचा मित्र सदा सर्व काळ विथ you म्हणणारा तुमचा मित्र असला पाहिजे. तुमचा मित्र भगवान कृष्णासारखा मित्र असला पाहिजे. साथ आहे म्हणजे हार होणार नाही आणि कर्णासारखा मित्र असला पाहिजे. हार दिसताय तरी मित्राची साथ सोडायची ना, असा एक मित्र असला पाहिजे. पुनर्वित्तम पुनर्मित्रम पुनर्भार्या पुनर्मये यातत् पुनर्लभ्यम न शरीर पुनः पुन्हा. देवानं सुंदर चांगलं शरीर दिलं ना, कुठे चरचर करा फेरान लावले, पॉइंट्स लावायचं काम ठेवलं नाही. या जगतामध्ये आल्यावर तुम्ही काय केलं दादा? तुम्ही किती जगता हे फार महत्वाचं नाही आहे, तुम्ही ते किती दिवस कोणासाठी जगता हे फार महत्वाचं आहे. तुम्ही किती लोकांना जीव घालता हे फार महत्वाचं नाही आहे, तुम्ही त्या लोकांना कसं जीव घालता हे फार महत्वाचं आहे. आजपर्यंत किती व्याख्यान भाषण ऐकता हे फार महत्वाचं नाही आहे, त्या व्याख्यान भाषणातून किती घरी घेऊन जाता हे फार महत्वाचं आहे. आजपर्यंत किती व्याख्यान करता हे फार महत्वाचं नाही आहे, त्या व्याख्यानातून किती परिवर्तन होते हे फार महत्वाचं आहे. आणि तुम्ही कुटुंबासाठी जगता, ज्या घरच्यांसाठी जगता, हेच घरवाले हेच कुटुंबवाले जेव्हा तुमचा मरणाचा प्रसंग येतो तेव्हा हे म्हणतात की आता हा कमावणारा मेला पाहिजे. दादा आता ही योग्य वेळ आली आहे, या समाजासाठी देशासाठी जगा हो. या समाजाला वाटेल की दादा तुम्ही जगलं पाहिजे. आणि त्या जगण्याची सुखाची परिभाषा कोणाच्या शब्दात? आमच्या नावा माऊलींच्या शब्दात, अवघाची संसार सुखाचा किरण आनंदे भरीन तिन्ही लोक. तुमच्या तरुणाईचं सुख कशात आहे? आमच्या मुलींचं सुख कशात आहे? मुलींनो, तुमच्या घरची लाईन गेल्यावर तुम्ही काय करता? काय करता? सगळ्यात पहिले घराच्या बाहेर निघताना पाहता बाजूच्याची गेली आहे काय आहे, त्याच्या घरची का लाईन गेली असन तर आत्मा फार सुखी होऊन ना. त्याच्या घरची का लाईन असन तर आमदाराला फोन कर, खासदाराला फोन केल्याशिवाय राहत नाही. आम्ही पुरुष वर्ग, आम्ही तरुण पोट्टे दाढी कटिंग करासाठी जातो, तिकडून आल्यावर आंघोळ करतो, करतो ना करतो. तुम्ही कधी ऐकलं का मुली ब्युटी पार्लरला गेल्या आणि तिकडून आल्यावर आंघोळ केली? अजिबात नाही. यायचं सुख कशात आहे? त्याच्यात आहे. आमच्या तरुणाईचं सुख कशात आहे? चांगला मोबाईल, चांगली फोर व्हीलर, सोना नाणं, चांगली गर्लफ्रेंड, चांगली बायको, हे आमच्या सुखाची परिभाषा आहे हो. पण आमच्या सुखाची परिभाषा नसते. आमच्या तरुणांनी मोबाईल कोणता घेतला पाहिजे? ज्या मोबाईलची किंमत महिन्याच्या पगारापेक्षा जास्त नसेल तोच मोबाईल घेतला पाहिजे. फोर व्हीलर कोणती घेतली पाहिजे? ज्या फोर व्हीलरची किंमत वार्षिक उत्पन्नापेक्षा जास्त नसेल तेच फोर व्हीलर घेतली पाहिजे. नको असलेलं घेण्याची सवय लागली की हवं असलेलं विकण्याची पाळी येते दादा. ती आमची सुखाची परिभाषा असली पाहिजे. आमचं सुख कशात आहे? आमच्या तरुणाईचं सुख सध्याच्या काळात आमच्या तरुणाईचं सुख कशात आहे? तरुणाईचं सुख आमच्या मोबाईलमध्ये आहे. सरांनी आल्याला बघितलं, सरांनी सर्वांचे मोबाईल घेऊन घेतले. आज सर्वांकडे मोबाईल आहे, आज सर्वांकडे मोबाईल आहे, आज दादा प्रत्येकाकडे मोबाईल आहे. पण दादा आमचा बाप, आमचा बाप दादा शेतात गेला, शेतात चकरा मारल्या, आमच्या बापाकडे त्या काळात मोबाईल नव्हता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाची निर्मिती केली, त्यांच्याकडे मोबाईल नव्हता. सावरकरांनी एवढ्या वीर यातना भोगल्या, त्यांच्याकडे मोबाईल नव्हता. महात्मा गांधींनी देशाला चळवळ उभी करून नेली, त्यांच्याकडे मोबाईल नव्हता. स्वामी विवेकानंदाने या अखंड देशाला दादा दादा हिंदुत्वाचे सिद्धांत शिकवले, त्यांच्याकडे मोबाईल नव्हता. आज आमच्याकडे मोबाईल आहे. क्या जमाना था, सादगी थी, बंदगी थी, आवारगी थी. जब ये व्हाट्सअप फेसबुक नहीं थे ना दादा, तब हमारी जिंदगी थी दादा. आम्ही स्वतःच जीवन जगणं विसरलाय त्या मोबाईलमध्ये. आमचं आयुष्य गेलाय. आली रील ढकल, आली रील ढकल. काय नाव असते आमच्या पोरीचं इंस्टाग्रामवर? पोराईचं नाव काय असते? याचं नाव असते चॉकलेट बॉय. याच्या तोंडाकडे पाहिल्यावर तीन वेळेस आंघोळ करायची इच्छा होते, याचं नाव चॉकलेट बॉय. हा, पोरीचं नाव असते ड्रीम गर्ल. हिच्या तोंडावून हात फेरतो तो दीड किलो फेऱ्यान लवली निघते, याचं नाव ड्रीम गर्ल. गेला आमचं आयुष्य. आ आमचं आयुष्य त्या मोबाईलमध्ये गेलं. हा काय आमचं तो आयुष्य त्या मोबाईलमध्ये घालवला आम्ही. आजकाल आजकाल आमचे पोरं सर, आजकाल दादा आमचे पोरं आमच्या पोरी, इथं बरं झालं मोबाईल घेतलाय, पण इथं एकशे सतरा जण हे अकॅडमी सोडून गेले. त्या एकशे सतरा जण आजकाल आमचे पोरं व्हॉट्सअपहून पोरा पोरीसोबत बोलत नाही, फेसबुकहून बोलत नाही, इंस्टाग्रामहून बोलत नाही, स्नॅपचॅटहून बोलत नाही. आजकालचे आमचे पोट्ट्यान पोरी दादा फोन पे हून बोलल्याशिवाय राहत नाही दादा. हा, सर्वांजण कोण कुठून बोलते सगळ्याला चांगलं माहित आहे, त्याच्यामुळे योग्य वेळी टाळ्या वाजल्या. हा, आमचं तारुण्य. हा, कधीतरी आपल्या मुलीचा मोबाईल चेक करा, कधीतरी या मुलीचा मोबाईल चेक करा, मुलाचा मोबाईल चेक करा. त्याच्यामध्ये युट्यूब नावाचं ऑप्शन आहे, त्याच्यात हिस्ट्री नावाचं ऑप्शन आहे. त्या हिस्ट्रीमध्ये जायचं, आपल्या पोराची पोरीची हिस्ट्री निघते दादा, त्या मोबाईलची हिस्ट्री सुद्धा निघते. अरे ते मोबाईल, तो मोबाईल दादा माय बापाचं स्वप्न पूर्ण करण्यात अडथळा आहे हो, म्हणून टायगर अकॅडमीतून मोबाईल बंद आहे. दादा मोबाईल कुठपर्यंत? त्या माय बापाचं स्वप्न साकार करण्यासाठी तुम्ही इथं आल्यात. पण दादा आज जेवढी इथं आमच्या मुलांची उपस्थिती आहे तेवढी मुलींची सुद्धा आहे. मुलींनो, स्त्री सुंदर असते की माहित नाही, स्त्री सुंदर असते की माहित नाही, पण मुळात स्त्री असणं हेच फार सुंदर असतं. मुळात स्त्री असणं हेच फार सुंदर असतं. त्यातल्या त्यात ते वासनेचं निखळ यंत्रणा होता माणूस म्हणून जगत असेल ना दादा, ते खरं सौंदर्य असतं. गुलाब में कांटे का, गुलाब में कांटे का, प्यार में चाटे का, व्यापार में घाटे का बड़ा महत्व होता है. गुलाब में कांटे का, प्यार में चाटे का, व्यापार में घाटे का बड़ा महत्व होता है. गणित में जीरो का, गणित में जीरो का, फिल्मों में हीरो का, युद्ध में वीरों का बड़ा महत्व होता है. यारों में यारी का, यारों में यारी का, पंढरपुर में वारी का और भारत में नारी का बड़ा महत्व होता है. बा यत्र नारस्त पूज्यन्ते. मुलींनो, टाळ्या वाजवाले काहीच नाही वाटत. आज मी पहिल्यांदा सांगतोय, हे जर इथं खपलं तर मी उद्याही कुठंतरी मांडन. हो, मुलींनो स्पेशल आहे ते. असं असते ते तीन याचं, तीन झाकणं असते त्याले, वन टू थ्री. ते लॅक्मे किंवा व्हॅसलीनच असते. हा, पहिलं झाडणं गड्डे साफ करा, दुसरं झाडणं लिपापोती करा, तिसरं झाडणं एशियन पेंट्स लावा. मग आमची पोरगी चेहरा गोरा, मान काळी, उन्हाळ्याची ऊन, आलू वांग्याची भाजी रस्सा, लग्नात काय जाते, तिथं गेला रसा रुमाल काय घेते, नसा काय पुसते, मग फक्त इथं एवढंच लिहायचं राहते, येथे चिखल भाड्यानं मिळेल. आजकाल नवीन निघालाय, गोरे पनकारात फेऱ्यान लावली, इधर से लगाया साधा क्रीम, इधर से लगाया फेऱ्यान लावली, इधर का गोराच गोरा, इधर का कायाच. ते ऐकलं शाहरुख खाननं, लड़कियों वाली क्रीम इस्तेमाल क्यों करते हो, मैं तुम्हारे लाया हूं नया फेरान लावला, बस बोमला. हे गेले फेरान लावलात आणि हे गेले फेरान लावले. अरे दादा, जर का त्या फेरान लावलीना गोरा झाला असता, जर का त्या पॉन्ड्स लॅक्मे व्हॅसलीनला गोरा झाला असता, माझ्या तामिळनाडूमध्ये एकही माणूस काळा नसता, माझा रजनीकांत सुद्धा काळा नसता. स्वतःच्या तोंडाला एवढंच गोरा करा, स्वतःच्या तोंडाला एवढंच गोरा करा, जेणेकरून त्या माय बापाच्या तोंडाला काळं लागण्याची वेळ येणार नाही. दादा, एवढाच स्वतःच्या तोंडाला गोरा करा.
माय बाप ही केवळ काशी, त्याने जावे कोण्या तीर्थाशी. आपल्या आयुष्यातलं अंतिम सत्य असेल तर तुमचे मायबाप आहे. तुमचं जीवन फक्त आणि फक्त आज या टायगर अकॅडमीत आल्यावर तुमचं जीवन राष्ट्रधर्मासाठी समर्पित आहे. राष्ट्र या भारत देशासाठी तुमचं जीवन समर्पित आहे. उद्या चालून तुम्हाला I P S, I S, दादा आर्मीमध्ये जायचं आहे, पण दादा आपलं जीवन आतापासून फक्त आणि फक्त राष्ट्रधर्मासाठी समर्पित ठेवायचं आहे. राष्ट्रधर्मामध्ये धर्म म्हणजे हिंदू मुस्लिम शीख ईसाई धर्म होत नाही. धर्म म्हणजे न्याय, नीती, आचरण आणि सत्य म्हणजे धर्म होते. आणि याच्या पुढं तुम्हाला त्याच मार्गावर चालणे आहे. न्याय, नीती, आचरण आणि सत्य या मार्गावर चालून राष्ट्रधर्माचं पालन करायचं आहे. राष्ट्रधर्माचं पालन कोण करतोय? हातात ती लाल माती घेऊन तो भगत म्हणतोय, एक दिवस मी या लाल मातीचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. आमचा भगत मोठा होतो, त्याला पाहायला पाहुणे येतात. त्या काळचे गर्ग श्रीमंत लोकांच्या आई म्हणते, हे बेटा भाजीपाला बाजार घेऊन ये. आमचा भगत त्या पन्नास रुपयाच्या नोटीकडे पाहतोय आणि पाहताना म्हणतोय, आज जर मी या नोटीचा भाजीपाला आणला, बाजार आणला, आलेल्या लोकांनी जर मला पसंत केलं, माझं अवघं आयुष्य एका बाईच्या सेवेसाठी जाईल. माझं अवघं आयुष्य एका बाईच्या सेवेसाठी नाही, तर मातृभूमी आईच्या सेवेसाठी आहे. भगत फरार होतो. याच भगतला सॉन्डर्सचा खून यांची हत्या होते. या भगतला जेलमध्ये डांबण्यात येतं. अठरा दिवसानं भगतला फाशी आहे. त्यामुळे शेवटची भेट म्हणून आई वडील भेटण्यासाठी जातात. एवढ्या मोठ्या लोकांमध्ये भगत दिसत नाही. त्यामुळे आरळी फोडते, भगत होय भगत होय म्हटल्यावर लेनिनचं चित्र चरित्र वाचणारा भगत त्या सलाखापाशी येतो. आई ज्या क्षणी भगतला पाहते त्या क्षणी आगसा बोक्स रडायला लागते. तेव्हा तो भगत म्हणतो, आई रडू नको, आता माझ्यावर तुझा अधिकार नाही, देशातील कोट्यावधी लोकांचा अधिकार आहे. तेव्हा ती आई म्हणते, बेटा मी याच्यासाठी रडत नाही की तू अठरा दिवसानं मरणार आहे, मी याच्यासाठी रडत नाही की तू अठरा दिवसानं मरणार आहे, मी याच्यासाठी रडते की मी फक्त या देशाला एकच भगत देऊ शकली, त्याच्यासाठी ते मायमाऊली रडायला लागते हो. आणि तेवढ्याच वेळात अरे तेवढ्याच वेळात तो भगत म्हणतो, आई बाबा माझ्यावर एकच कृपा करा, माझं शेवटचं जे प्रेत राहील ना पांढऱ्या कपड्यामध्ये घातलेलं ते प्रेत घ्यायला आई बाबा तुम्ही येऊ नका. असं म्हटल्यावर सहा फुटाचा बाप कोणाला समोर झुकणार बाप आगसा बॉक्स रडायला लागतो की शेवटच्या क्षणी आपल्या मुलाचं प्रेत सुद्धा हाताला लागू नये. बाप रडायला लागतो आणि म्हणतो, का बेटा तुझं प्रेत घ्यायला आम्ही का येऊ नये? तेव्हा तो भगत म्हणतो, आई बाबा तुम्ही असेच आहात, माझा पांढरा प्रेत हातात घेऊन राहाल. तेव्हा ते इंग्रज आणि ब्रिटिश म्हणेल, हे कोणती क्रांतिकारकाची आई? मला या देशातील लोकांना सांगायचं आहे, मला या इंग्रजांना ब्रिटिशांना सांगायचं आहे, मला या देशातील नऊ तरुणांना सांगायचं आहे, या देशातील नऊ तरुणांचं तारुण्य एखाद्या बाईच्या सेवेसाठी नसते हो, तर मातृभूमी आईच्या सेवेसाठी असते दादा. भगत दादा फाशीवर जातो. स्वतःच्या लग्नापेक्षा स्वतःच्या राष्ट्रधर्मावर निष्ठा महत्वाची होती, तो भगत होता. निष्ठा कोणाला महत्वाची आहे? निष्ठा आमच्या त्या वंदनीय बाबासाहेबांना महत्वाची आहे. वंदनीय बाबासाहेब आंबेडकर बाहेर देशामध्ये अभ्यास करताय, त्यांचा एकुलता एक मुलगा रमेश इकडे प्लेगच्या साथीने मरण पावतो. मा रमाई पत्र लिहिते, आदरणीय बाबासाहेब, या प्लेगच्या साथीमध्ये आपला एकुलता एक मुलगा रमेश मरण पावलाय. पत्र घेते, पत्र पोस्टमन पाशी देते. नंतर विचार येतो, पत्र बाबासाहेबांकडे जाईल, बाबासाहेबांचं अभ्यासात मन लागणार नाही. पत्र वापस घेते. काही दिवसांना मायचं हृदय राहत नाही, पुन्हा पत्र पोस्ट करते. पत्र बाबासाहेबांकडे जातं, बाबासाहेब पत्र वाचतात, डोळ्यातून एक अश्रू सुद्धा गाळत नाही. पत्राला प्रत्युत्तर म्हणून पत्र लिहिण्यासाठी सुरुवात करतात. हे रमाई, हे रमाई, प्रिय रमाई, या भारत देशामध्ये या प्लेगच्या साथीने, अशिक्षितेमुळे, अज्ञानामुळे आपला एकुलता एक मुलगा रमेश मरण पावलाय. मी तुला आज एक शब्द देतो, मी एवढा शिकेल, एवढा शिकेल की एवढा शिकेल की या देशातील परत एक सुद्धा रमेश मरू देणार नाही. दादा, स्वतःच्या मुलापेक्षा स्वतःच्या शिक्षणावर निष्ठा महत्वाची होती. ते ज्ञानी प्रकारचे भक्त म्हणजे वंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. दादा, निष्ठा फार महत्वाची असली पाहिजे. निष्ठा कोणाला महत्वाची आहे? निष्ठा त्या मावळ्याला महत्वाची आहे. पंधरा फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद, पंधरा फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद दादा अफजल खानाची स्वारी येते. दादा अफजल खानाच्या स्वारीवर अफजल खानाची स्वारी येत. एक मावळा इकडून पपई घ्या पपई, पपई घ्या पपई, पपई नेण्यात येते. अफजल खान म्हणतो लावो पपई, पपईवर देण्यात येते. अफजल खान पपई खायला लागतो. तेवढ्या वेळात हा मावळा खिशातून तंबाखू काढतो, मळायला लागतो, झटका मारतो, तंबाखू अफजल खानाच्या नाकात जातो. अफजल खान छिंक मारतो, पपई अंगावर सांडते. तेवढ्या वेळात हा मावळा अफजल खानाच्या अंगावून हात फेरतो. अफजल खान म्हणतो चल झुटे निकाल निकाल, असं म्हटल्यावर हा मावळा सरळ राजांकडे जातो आणि राजांना म्हणतो, राजा अफजल खानानं चिलखत घातलं नाही आहे, हा दुसरा तिसरा कोणी नसतो, आमचा मावळा बहिर्जी नाईक असतो. दादा, हे स्वतःच्या राजावर निष्ठा.
निष्ठा कोणाला महत्वाची आहे? निष्ठा दादा आपल्याला साज महत्वाची असली पाहिजे. निष्ठा कोणावर? त्या मायबापाच्या परिश्रमावर निष्ठा महत्वाची असली पाहिजे. आज आपल्या सर्वांना तो देव पाहायचा आहे. आज काय करायचं आपल्या सर्वांनी? तो वास्तवादी देव पाहायचा आहे ना. आज काय करायचं? सर्वांनी रात्री घरी जायचं, जेवायचं, झोपायचं, जे काय करायचं, सकाळी उठायचं, सकाळी उठल्या उठल्या आपल्या अंगावरची चादर फेकायची आणि ज्या कोपऱ्यात दादा, ज्या कोपऱ्यात तुमची आई असेल, जेव्हा केव्हा तुम्ही घरी जाल, ज्या कोपऱ्यात तुमची आई असेल त्या आईचं दर्शन घ्यायचं. तेहतीस कोटी देवांचं दर्शन तुमच्या आईपाशी झाल्याशिवाय राहणार नाही. त्या आईचं दर्शन घ्यायचं. आज त्या आईला आठवा, आज त्या बापाला आठवा. प्रत्येकाला आई नाही आहे, प्रत्येकाला बाप नाही आहे. आत्म्याच्या ठिकाणी ईश्वराचा वास त्या आईला आई म्हणतात. मानवता उदारता लिमता जिच्या चरणी एक रूप होते त्या माय माऊलीला माऊली म्हणतात. दादा आई कुठपर्यंत? आज कधीतरी त्या आईला विचारायचं, आई मी लहान होती त्यावेळेस कशी दिसायची? आई सांगेल, बेटा तू लहान होती, तुझ्या बापाकडे जेव्हा डिलिव्हरी करायसाठी पैसे नव्हते, पण तीन ठिकाणी उसने पैसे केले आणि तुझी डिलिव्हरी प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये केली ना दादा, तर तुझा बाप होता. हातात जिलाबी घेऊन गावभर वाटत सुटला, माझ्या घरी महालक्ष्मी जन्माली आहे म्हणणार दादा तो बाप होता रे. बाप कोणाला म्हणतात? आमचा बाप जर आमचा बाप जर एखाद्या लेकीला लेकाला घेऊन कपड्याच्या दुकानात गेला, तिथं गेल्यावर आमचा मुलगा मुलगी नऊशे रुपयाचा ड्रेस पसंत करते आणि बाप जेव्हा खिशात हात घालतो ना, याच्या हातात फक्त पाचशे रुपये असते. तेव्हा त्या बापाची घालमेल बघण्यासारखी असते. तेव्हा तो बाप काय म्हणतो, मुलीला घेऊन घरी जा, रात्री आल्यावर तुझ्यासाठी ड्रेस घेऊन येतो. हा बाप दिवसभर राब राब राबतो, रात्री जाताना तिच्यासाठी ड्रेस घेऊन जातो, घरी जातो तेव्हा मुलगी झोपली असते आणि मुलगी सकाळी शाळेत जाते तेव्हा आमचा बाप झोपला असतो. दादा तो बाप जाणायचा आहे. प्रत्येकाला बाप नाही आहे. आई कोणाला म्हणतात? एकशे साठ डेसिबलच्या वर जर दुःख झालं अशा वेळी त्या माय मरू शकते. अशा वेळी कितीतरी डेसिबलचं दुःख सहन करून तुला जन्माला घालते ती माय असते दादा. कधीतरी त्या बापाचा हात आम्ही पाहिला का? कधीतरी त्या आईचा हात पाहिला का? कधीतरी बापाच्या हातावरच्या रेषा पाहिल्या का? तुम्ही आज त्या बापाच्या हातावरच्या आणि पायावरच्या रेषा पाहणार नाही. शेवटच्या क्षणी बाप मेल्यावर कोणीतरी म्हणतं, तुझ्या बापाच्या अंगावर एक गळवा पाणी टाक, तेव्हा त्या बापाची पाठ तुम्ही आयुष्यात पहिल्यांदा पाहिल्याशिवाय राहत नाही दादा. तो बाप जणायचा आहे. आज आमच्या बापानं आज आमच्या बापानं जर या अकॅडमीमध्ये पाठवलंय, कशासाठी पाठवलंय? आज आमचा बाप तू दिवाळीला घरी जाते म्हणून तुझ्यासाठी नवीन कपडे घेण्यासाठी तयारी करतो, पण स्वतःच्या अंगावर फाटके कपडे घालणारा तुमचा बाप असतो दादा. या दिवाळीला कधीतरी म्हणा, बाबा यावेळेस मला कपडे नको, तुमच्यासाठी कपडे घ्या. घरातली गरिबी कुठपर्यंत पुरवायची, बापाने घराचं साठ लोटो कुठपर्यंत चालायचं. आता योग्य वेळ आली आहे त्या माय बापांच्या स्वप्नांना, माय बापांच्या स्वप्नांना उपकृत करून देण्याची वेळ आली आहे हो. पण तुम्ही ते माय बापाचे स्वप्न जाणार नाही, माय बाप जाणणार नाही. अरे पन्नास रुपये वाचावे म्हणून पाच किलोमीटर पायी जाणारा तुमचा बाप असतो रे, पण पाच मिनिट वाचावे म्हणून पन्नास रुपये खर्च करणारे आम्ही आहोत दादा. तो बाप जाणायचा आहे. आज त्या बापाला आमच्या यशस्वीत्यातून उत्तर द्यायचं आहे. आज आम्ही करिअर अकॅडमी मध्ये आलो, आज या टायगर अकॅडमी मध्ये आलो. टायगर करिअर अकॅडमी मध्ये जर आलो आहे ना, आमचं जीवन कोणासाठी समर्पित आहे? आज रात्रीचा अभ्यास कोणासाठी समर्पित आहे? उद्या सकाळची एक्सरसाइज कोणासाठी समर्पित आहे? ओ आमच्या त्या माय बापासाठी समर्पित आहे. आज आठवलं पाहिजे, माझी माय घरात आहे, माझा बाप घरात आहे. माझा बाप तिकडे चार लोकांना सांगत आहे की माझा मुलगा, माझी मुलगी हर्ष सरकडे शिकायला गेली आहे, काही दिवसात ऑफिसर बनून येणार आहे. आपल्या गावात आपल्या बापाची कॉलर केव्हा ताट होईल? जेव्हा तुमच्या अंगावर गुलाल पडला दादा, तेव्हाच तुमच्या बापाची कॉलर ताट झाल्याशिवाय राहणार नाही. आमचा अभ्यास हर्ष सरच्या बोलण्यांकडे लक्ष का दिलं पाहिजे हो? फक्त आपल्या बापाच्या आणि मायच्या अंगावरचा गुलाल आठवला पाहिजे. गावातल्या लोकांना उत्तर देण्यासाठी, आपल्या बापाच्या अंगावर गुलाल टाकण्यासाठी आमचं जीवन आजपासून समर्पित असलं पाहिजे हो. आपलं जीवन त्या माय बापासाठी समर्पित करा. माय बापही केवळ काशी, त्यांना जावे कोण्या तीर्थाशी. आयुष्यातलं अंतिम सत्य असेल तर तुमचे मायबाप आहे. मुलींनो, मी तुम्हाला रडवाल नव्हता आलो, पण माय बापांच्या स्वप्नांचं उपकृत या अश्रूच्या द्वारेच करायचा आहे. एवढ्या गोष्टीचा विचार करायचा आहे. आपल्या सर्वातून जातो, तुम्ही जास्त रडून राहिला म्हणून मी लवकर संपवतो. संपू का? बोलू का? तुम्ही म्हणाल तर बोलतो, बोलू का? तुम्ही रडणं थांबा तर बोलतो मी. आजपासून तुमच्या आयुष्याचं लक्ष निश्चित करा. स्वयंप्रकाशित उतारा, चैतन्याचा गाभारा, धर पंखातून स्वप्न उद्याचे, झेप गेरे पाखरा. आपल्यामध्ये बारावीतून विद्यार्थी येतात, बीएससीतून येतात. आपल्या इथं सर बारावीतून विद्यार्थी येतात की दहावीतून की बीएससीतून? कसं असते?
बारावीपासून कधी येऊ शकतात का? दहावीपासून कधी येऊ शकते? आज सर माझं एम सी ए शिक्षण झालंय, मी कुतू कुतू एम सी ए केलाय, बाकी तुम्ही समजदार आहे. हा, मी कुतू कुतू एम सी ए केलाय. तसं तर मी सॉफ्टवेअर इंजिनियर बनायला पाहिजे होतं, बनलो या नावापुरता, पण मला काही विचारू नका, मला काही येत नाही त्यातलं. हा, मी आयुष्यात एम सी ए शिक्षण केलाय, पण आज पूर्ण वेळ व्याख्यान आणि कीर्तन करतो. आज जर सचिन तेंडुलकरले म्हटलं सोपान कनेरकर सारखं व्याख्यान कर, तर सचिन तेंडुलकरले जमणार नाही. लता मंगेशकरले म्हटलं तुम्ही सचिन तेंडुलकर सगळे छक्का मारा, तर जमणार नाही. प्रत्येकाच्या मनात एक गुण आहे, प्रत्येकात एक असा गुण आहे जो तुम्हाला कधीच उपाशी मरू देणार नाही. प्रत्येकातला एक गुण ओळखायचा आहे आणि त्या गुणानुसार आपलं जीवन समर्पित करायचं आहे. शिक्षणात सर्व काही नसते. एम सी ए झालेला सोपान कनेरकर जर व्याख्यान कीर्तन करू शकते, तर तुम्ही दादा तुमच्या आयुष्यात अंगावर खाकी कपडे घालू शकता, या गोष्टीचा विचार केला पाहिजे. आयुष्यात शिक्षणात सर्व काही नसते. शिक्षण दहावी बारावी B S C B C M C A काही नसते. काल परवा माझ्याकडे एक पोरगा आलं, म्हणायला लागला दादा मला जॉब पाहिजे. मी म्हटलं काही अडचण नाही, देतो तुला जॉब. आला, म्हटलं काय करतं? म्हटलं काही नाही दादा, आपलं म्हणे बारावी झाला आहे म्हणे, बी एस सी करतोय म्हणे. म्हटलं अजिबात लोड नाही, तुला जॉब देतो म्हटलं. आपली चंद्रपुरात सुधीर मुनगंटीवारांशी ओळख आहे, तिथं फॉरेस्ट गार्डन झाला आहे, तिथं काहीच नाही म्हटलं, तिथं भालूचं सोंग घ्यायचं आहे, एका पिंजऱ्यात राहायचं आहे. त्याचं जमलं, त्यानं भालूचं सोंग घेतलं, हिरवळ दिसायला लागली, खाले भेटायला लागलं. गडी आमचा लय खुश आहे. दोन दिवसानं त्याच पिंजराच्या बाजूनं दुसरा पिंजरा आला. हा, त्याच पिंजऱ्याच्या बाजूनं दुसरा पिंजरा आला, त्या दुसऱ्या पिंजऱ्यात वाघ आला आणि मधातली कळी सुटली. दादा गेट उघडलं, वाघानं याच्या अंगावर उडी मारली. ह्या भालू काय म्हणते, वाचवा वाचवा वाचवा. वरतून वाघ काय म्हणते, अबे जास्त बडबड नको करू, तू बी एस सी वाला आहे, मी एम सी ए वाला आहे. दादा आयुष्यात शिक्षणात सर्व काही नसते, आयुष्यात शिक्षणात सर्व काही नसते. आपल्यामधला आपला गुण ओळखा, आपलं जीवन सार्थक करा. आजचा चांगला कार्यक्रम झाला. आमचे आदरणीय सर, तुमची तुम्हाला नेहमी मी सोशल मीडियावर पाहतो, तुमच्यासारख्या एकदम टायगर माणसाची आज भेट झाली, मला पण आज भेटून चांगला वाटतंय. आणि अनिकेत भाऊमुळे आज सगळा आपला योग आला, तुमची सर्वांची भेट झाली, तुम्ही सगळ्यांनी मला चांगलं ऐकून घेतलं. तुमचे माझ्यावर एवढे उपकार आहे, माझ्या अंगाची कातळून चपला जरी शिवल्या तरी ते उपकार फेटणार नाही. तुम्ही सगळ्यांनी मला चांगली इज्जत दिली, एवढीच इज्जत जर माझ्या घरात मला भेटलीच तर मी इथं आलो नसतो. आणि मी पुढच्या वेळेस येणार आहे, मी पुन्हा येणार आहे. आदरणीय सर बोलावतील त्यावेळेस एका पालक मेळाव्याला नक्की येईल. मी यावर्षी आलो, मी पुढच्याही वर्षी येईल, मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल, आल्याशिवाय राहणार नाही. आजचं चांगलं व्याख्यान झालं.
चांगल्या कामासाठी, यशस्वीसाठी अजिबात आयडिया नसते लागत. प्रत्येक गोष्टीचा काळ अचूक आहे. तुमच्यामध्ये मी भरपूर विद्यार्थी असे पाहिले आहे ज्याला या वर्षी विचारलं काय करतोय, कॉम्पिटेटिव्ह करतोय. दुसऱ्या वर्षी विचारलं काय करतोय, कॉम्पिटेटिव्ह करतोय. चौथ्या विषयी विचारलं काय करतोय, कॉम्पिटेटिव्ह करतोय. प्रत्येक गोष्टीचा टायमिंग फार अचूक आहे. प्रत्येक गोष्टीचा नियम अचूक आहे. प्रत्येक गोष्ट त्याच्या त्याच्या याच्या हातात असते. प्रत्येक गोष्टीचा नियम अचूक आहे. प्रत्येक गोष्टीचा काळ अचूक आहे. मी आज इकडे येणं, सरांची भेट होणं, तुमची भेट होणं, नियम अचूक आहे. काल परवा घराच्या बाजूनं काही पोरं चिंचेच्या झाडाला दगड मारत होते. नेम हुकला की शिवी द्यायचे, च्या मायला नेम चुकला. पुन्हा दगड घ्यायचे, पुन्हा मारायचे, नेम हुकला की शिवी द्यायचे, च्या मायला नेम चुकला. बाजूनं साधू ऐकत होते. साधू म्हणे याच्यानंतर जर तुम्ही शिवी दिली मी तुम्हाला भस्म केल्याशिवाय राहणार नाही. ते विदर्भातले पोट्टे बापाले नाही ऐकत तर शापाले थोडी ऐकते. त्यानं पुन्हा दगड घेतला, पुन्हा मारला, पुन्हा नेम हुकला, पुन्हा शिवी दिली, च्या मायला नेम चुकला. साधून कमंडलोत पाणी घेतलं, पोट्टेच्या अंगावर मारलं, वरतून वीज कळाडली, साधूच्या अंगावर पडली, साधू जागच्या जागी मेला. वरतून यमराजजी म्हणते च्या मायला नेमच चुकला. प्रत्येक गोष्टीचा नेम चुका. त्याच्याप्रमाणे आपल्या अंगावर, तुमच्या अंगावर खाकी येण्याचा नियम चुकाय. आपल्या आयुष्यात फक्त आजच्या दिवशी एकच करा, या गुरुवर विश्वास ठेवा, तुमच्या जीवनाचं साफल्य झाल्याशिवाय राहणार नाही. आजचा चांगला कार्यक्रम झाला. आदरणीय दादा, तुम्ही सगळे उपस्थित राहिले. आदरणीय सर, मला इच्छा होती तिकडे जायची, तुम्ही जसं म्हटलं ना तिकडे दिसतो म्हणते मी, मला इच्छा होती, पण काय लग्न झालं आता, दोन वांगे तीन अंडे, काही नाही राहिला आता. हा, त्याच्यामुळे मला इच्छा होती तिकडे जायची, पण ते काही जमलं नाही. तुम्ही पण चांगलं संचालन केलं, तुम्हाला पण खूप शुभेच्छा. तुम्ही व्याख्यान कीर्तन करा, माझ्या इकडे या, चांगला स्कोप आहे. आजचं चांगलं व्याख्यान झालं. या ऐतिहासिक शिक्षणात साक्षी राहण्याचं महत्भाग्य आपल्या सर्वांच्या साक्षीने मला लाभलं. नतमस्तक होतो. जय श्रीराम, जगदंब, जय हिंद.